नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची, अतिशय आनंदाची बातमी सरकारकडून आलेली आहे. ही बातमी तुम्हाला माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. ज्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपयाचा हप्ता मिळतो त्यांच्यासाठी सरकारकडून अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता सरकारने गौरी गणपतीच्या सणात महिलांसाठी म्हणजे आपल्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने महिलांसाठी खास भेट दिलेली आहे. आता ही भेट कोणती आहे, ही बातमी कोणती आहे, याच्याबद्दलची डिटेल माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यासोबत पाहणार आहोत की लाडक्या बहिणींना दर महिन्याला किती हजार रुपये भेटणार आहेत आणि किती महिन्यांचे पैसे सरकारने तुमच्यासाठी खात्यामध्ये जमा करण्याची योजना आखली आहे. या सगळ्या गोष्टी आपण अतिशय डिटेलमध्ये पाहणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता ही भेट जी आहे ही लाडक्या बहिणींच्या खात्यात आता लवकरच जमा होणार आहे. पहा लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची बातमी सरकारकडून आलेली आहे. आता सरकारचं म्हणणं आहे की प्रत्येक पात्र महिलेच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. पहा लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात आता तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आता हे तीन हजार रुपये कशा पद्धतीने जमा होणार आहेत आणि कोणत्या कोणत्या हप्त्यांचे पैसे तीन हजार म्हणून जमा होणार आहेत याच्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्या. आता काही भगिनी अशा आहेत, काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना तेरावा आणि चौदावा हप्ता मिळालेला नाही. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तेरावा आणि चौदावा हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. तेरावा आणि चौदावा हप्त्याची मिळून जवळपास तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आता डी बी टीच्या माध्यमातून ट्रान्सफर होणार आहेत. पहा लाडक्या बहिणींनो, तुम्ही अगदी लक्ष देऊ नका, अतिशय महत्त्वाची अपडेट सरकारकडून आलेली आहे. आणि नंतर सरकारचं म्हणणं आहे की ज्यांचे हप्ते वेळेवर आले आहेत, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना पहिल्या हप्त्यापासून तर त्यानंतरचे सगळे हप्ते भेटलेले आहेत त्यांना चौदावा आणि पंधरावा हप्ता एकत्र मिळेल. पहा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला चौदावा आणि पंधरावा हप्ता आता एकत्र मिळणार आहे. म्हणजे सरकारचं म्हणणं आहे की हा जो गौरी गणपतीचा जो सण आहे हा गौरी गणपतीचा सण लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाचा झाला पाहिजे म्हणून सरकारने तेरावा आणि चौदावा हप्ता मिळून तीन हजार रुपये देण्याचं जाहीर केलेलं आहे. आणि त्यानंतर चौदावा आणि पंधरावा हप्ता मिळून सुद्धा तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहेत. पहा लाडक्या बहिणींनो, या महिन्यात तुम्हाला फक्त दीड हजार रुपये भेटणार नाही तर गौरी गणपतीच्या सणानिमित्त तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आता सरकारने हे अतिशय महत्त्वाचं पाऊल का उचललं आहे की सणासुदीच्या दिवसात प्रत्येक महिलेच्या हातात खर्चासाठी पैसे असले पाहिजेत. महिलांच्या हातात खर्च करण्यासाठी पैसाच राहत नाही, त्यांना साध्या साध्या गोष्टींसाठी हात पसरावे लागतात. त्यामुळे सरकारने याची अतिशय गंभीरतेने दखल घेतलेली आहे आणि सणासुदीच्या दिवसात प्रत्येक महिलेच्या हातात म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणीच्या हातात खर्चाला पैसे असले पाहिजे यासाठी सरकारने चौदावा आणि पंधरावा हे दोन्ही हप्ते एकत्र देण्याचा विचार चालू केलेला आहे. आणि या दोन्ही हप्त्यांची रक्कम किती राहणार आहे तर तीन हजार रुपये, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये आता तीन हजार रुपये जमा होणार आहेत लाडक्या बहिणींनो. आणि त्यासोबत सरकारकडून अतिशय महत्त्वाची अपडेटसुद्धा आलेली आहे. या योजनेसंबंधात सरकारने फार महत्त्वाची माहिती दिलेली आहे. सरकारचं म्हणणं आहे, सरकारने सांगितलेलं आहे की नवीन पात्र महिलांची यादी जाहीर करणार आहे. सरकार आता ज्याही महिला, ज्याही लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहेत त्यांची एक नवीन यादी सरकारने तयार केलेली आहे आणि ती आता लगेच जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे म्हणजे लाडक्या बहिणींना समजेल की त्यांचं नाव जर यादीत असेल तर त्यांना हा हप्ता मिळेल, म्हणजे त्यांना सगळेच हप्ते मिळतील, तेरावा, चौदावा आणि अक्षरशः पंधरावा हप्तासुद्धा मिळेल. परंतु ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये नाही आहे त्यांना मात्र कोणताही हप्ता भेटणार नाही. तर तो हप्ता का मिळणार नाही याचा त्यांनी तपास करावा. त्यांनी सी एस सी केंद्रात जाऊन विचारावं की त्यांना हप्ता का मिळत नाही आहे, त्यांच्याकडून काही चुकी झाली आहे का, त्यांनी काही चुकीचे डॉक्युमेंट जमा केलेले आहेत का, का त्यांना पात्रता निकषामधून बाहेर करण्यात आलेलं आहे, याची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आणि आजपासूनच खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ब बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि पुढच्या तीन दिवसात पहा, फक्त तीन दिवसामध्ये तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. फक्त तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या सगळ्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये राहणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा होणार आहे. पहा लाडक्या बहिणींनो, तुम्ही अतिशय काळजीपूर्वक ऐका. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होतील. आणि हे तीन हजार रुपये कधी जमा होतील तर या पुढच्या तीन दिवसात पुढच्या तीन दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आपले देवाभाऊ बोलले की एकही पात्र बहीण पैशांवाचून वंचित राहणार नाही. तुमच्या हातात आता पैसे येणार आहेत लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. आता हे पैसे कसे मिळणार आहेत याची सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. हे जे पैसे आहेत लाडक्या बहीण योजनेचे ते डी बी टीच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तुम्हाला आता कोणासमोरही हात पसरायची गरज पडणार नाही, कोणत्याही मध्यस्थाची तुम्हाला गरज पडणार नाही. तर डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. कोणत्याही बँकेत तुमचं खातं असलं तरी पैसे जमा होतील. पहा, तुमचं खातं कोणत्याही बँकेत असेल, तुम्ही सरकारी बँकेत खातं उघडलं असेल तरी तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तुमचं खातं जर प्रायव्हेट बँकेमध्ये असेल तरी तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. पण या ठिकाणी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती तुम्ही लक्षात घ्या की चौदावा आणि पंधरावा हप्ता एकदम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण हा हप्ता जमा होण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कामं करावी लागतील. ही महत्त्वाची कामं केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे ते म्हणजे आधार सीडिंग. आता आधार सीडिंग काय असते हे तुम्हाला माहीत असेल, परंतु ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना आधार सीडिंग म्हणजे काय माहीत नाही आहे त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाचं आहे. आधार सीडिंग म्हणजे तुमचं आधार कार्ड, म्हणजे तुमच्याजवळ जेही आधार कार्ड आहे, जे योग्य आधार कार्ड आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या चुका नाहीत, ते आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे. पहा, तुमचं बँक अकाउंट कोणत्याही बँकेत असले तरी चालेल, परंतु तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्यासोबत लिंक असलंच पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येतील. अक्षरशः तीन हजार रुपये महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणींना देत आहे. त्याच्यानंतर जी दुसरी अट सरकारने घातलेली आहे ती म्हणजे बँक के वाय सी झालेली पाहिजे, म्हणजे तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली पाहिजे. जर तुम्ही ई के वाय सी पूर्ण केली नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन ई के वाय सी पूर्ण करू शकता. ई के वाय सी पूर्ण करणं अतिशय गरजेचं आहे. याच्याशिवाय तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार नाही आणि तुम्ही पैशांपासून वंचित राहू शकता. पहा, गौरी गणपतीचा सण आता पुढे आलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले पाहिजे तर तुम्ही ताबडतोब ई के वाय सी पूर्ण करून घ्या. जर तुम्हाला ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही सी एस सी केंद्रामध्ये जाऊ शकता. याबद्दलही सरकारने अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की जर तुम्हाला ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही सी एस सी केंद्रामध्ये जाऊन ई के वाय सी करू शकता. किंवा पहा, तुम्हाला जर सी एस सी केंद्रात जायचं नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ई के वाय सी पूर्ण करू शकता. जी लाडकी बहीण योजना आहे तिची स्वतःची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा तुम्ही ई के वाय सी पूर्ण करू शकता. पहा लाडक्या बहिणींनो, या तीन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या सरकारकडनं जारी करण्यात आलेल्या आहे. तुमचं आधार सेटिंग झालेलं पाहिजे, तुमची बँक ई के वाय सी पूर्ण झालेली पाहिजे, तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळेल. पहा लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला हप्ता चुकवायचा नसेल तर तुम्ही ताबडतोब या सगळ्या गोष्टी करून घ्या. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं काही असेल तर त्या उत्पन्नाचा दाखला. पहा, तुमचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला तुम्ही तयार ठेवा. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. जर अडीच लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न असेल तर मात्र तुम्हाला योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमीच असलं पाहिजे तर तुम्हाला या योजनेचा हप्ता नक्की मिळणार आहे. त्याच्यामुळे तुमचं उत्पन्नाचा जोही दाखला आहे तो तुम्ही लगेच तयार ठेवा. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे रेशन कार्ड. जर तुमच्याजवळ पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला योजनेचा लाभ घेता येईल. आता नुसतं रेशन कार्ड घरात ठेवून चालत नाही, तर अंगणवाडी सेविका आता घरोघरी जाऊन तपास करतायत, घरोघरी येत आहेत आता अंगणवाडी सेविका. सरकारने त्यांना अक्षरशः कामाला लावलेलं आहे की प्रत्येक घरात जा आणि चेक करा की लाडक्या बहिणींजवळ रेशन कार्ड आहे का आणि ते कोणत्या प्रकारचं रेशन कार्ड आहे. जर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरच आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं रेशन कार्डसुद्धा तयार करून ठेवा. आता या ठिकाणी सरकारने महत्त्वाची अपडेट दिलेली आहे की लाडकी बहीण योजना जी आहे, या लाडक्या बहीण योजनेचे जेही पैसे आहेत, जोही निधी आहे तो लाडक्या बहिणींना सगळ्यात आधी पहिल्या टप्प्यात मिळणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये वीस जिल्ह्यांमध्ये या निधीचं वाटप करण्यात येणार आहे. पहा, सरकारने सांगितलं आहे की वीस जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा जोही निधी आहे, जोही हप्ता आहे, त्या हप्त्याची एकत्रित तीन हजार रुपयाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे येत्या तीन दिवसात, आज किंवा उद्या तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. आता या लाडक्या बहीण योजनेमध्ये जेही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये प्राधान्य देणारे जिल्हे आपण पाहणार आहोत. म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी रक्कम जमा होईल हे जिल्हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांमधून असाल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हाला नक्की सांगा. आता पहिला जिल्हा आहे धाराशिव. पहा, जर तुम्ही धाराशिवमधले असाल तर तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा. त्याच्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे जळगाव जिल्हा आणि त्याच्यानंतर नंबर लागतो छत्रपती संभाजीनगर.
म्हणजे आधीच औरंगाबाद जिल्हा. जर तुम्ही या तीन जिल्ह्यांमधून कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण या तीन जिल्ह्यामधल्या लाडक्या बहिणींच्या खात्यात ताबडतोब सरकारकडून तीन हजारचा निधी जमा होणार आहे. आणि जेही उरलेले जिल्हे आहेत जेही उरलेले जिल्हे आहेत त्या उरलेल्या जिल्ह्यांमध्ये आज किंवा उद्या पैसे जमा होऊ शकतात किंवा तीन दिवसाच्या कालावधीत पैसे जमा होऊ शकतात. आता लाडक्या बहिणींच्या हातात पैसे येणार आहेत. सरकारकडून तीन हजार रुपयाचा हप्ता आता लाडक्या बहिणींना भेटणार आहे. याच्याविषयी अतिशय महत्त्वाची अपडेट सरकारकडून आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना किती पैसे मिळणार आहे? पहा, सरकारने सांगितलं आहे की दर महिन्याला लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये भेटतात, म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये भेटतात. तुम्हाला अक्षरशः अठरा हजार रुपयाची मदत सरकारकडून भेटते. परंतु सध्या दोन हप्त्याचे पैसे एकत्रित जमा होणार आहेत, म्हणजे चौदावा आणि पंधरावा हप्ता, या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी आपल्या सरकारने सांगितलेलं आहे, देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सांगितलं आहे की पैसे सगळ्याच पात्र बहिणींना मिळतील. जर या लाडक्या बहिणी पात्र असतील योजनेसाठी तर त्यांना पैसा मिळणारच आहे. कोणत्याही अपात्र बहिणीला मात्र पैसा मिळणार नाही. जर तुम्ही पात्र असाल तर या योजनेचा पैसा तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून ट्रान्सफर होणारच आहे. कोणतीही बहीण या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. परंतु यासाठी तुमचं नाव यादीमध्ये आहे का हे तुम्हाला ठरवावं लागेल. तुम्हाला यादी पाहावी लागेल जी सरकारकडून जारी करण्यात आलेली आहे. जर त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळतील. आणि त्याच्यासाठी काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत, तर कागदपत्र तयार ठेवा. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की तुमची के वाय सी झालेली आहे का, के वाय सीचं कागदपत्र तयार ठेवा. त्याच्यानंतर तुमच्याजवळ कोणतं रेशन कार्ड आहे, पिवळं रेशन कार्ड आहे का केशरी रेशन कार्ड आहे ते सुद्धा तुम्ही तयार ठेवा. त्याच्यानंतर तुमचं आधार सीडिंग झालेलं आहे का, झालेलं नसेल तर लाडक्या बहिणींनो ते लगेच करून घ्या. जर तुम्ही या गोष्टी केल्या तर तुमचा हप्ता चुकणार नाही आणि तुमच्या खात्यामध्ये तात्काळ पैसे जमा होतील. पहा लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का हे तपासा. तुम्हाला पैसे जमा झाल्याचा एक मेसेज येईल. पैसे जमा झाल्याबरोबर तुम्हाला मेसेज येतो. जर तसा मेसेज आला तर लक्षात घ्या, तुमच्या खात्यामध्ये सरकारने तीन हजार रुपये जमा केलेले आहेत. बऱ्याच बहिणींना अशा प्रकारचे मेसेज आलेले आहेत. जर तुम्हाला या योजनेविषयी काही शंका असेल, काही माहिती करून घ्यायची असेल, नवीन अपडेट माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये तसं टाईप करून विचारू शकता. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतून तुम्हाला महत्त्वाची माहिती भेटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल लाडक्या बहिणींनो तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.